तर फायनली आता मी साडी वगैरे व्यवस्थित नेसलेली आहे, बघू शकता. तर मेकअप आता करायचा आहे. तर मी कसा मेकअप करते याच्यासाठी ब्लॉग हा पूर्ण बघा. आता तर मेकअप वगैरे काहीच केलेला नाही, फक्त साडी वगैरे नेसून झाले, हेअरस्टाईल वगैरे केले, फक्त मेकअप आहे. तर ब्लॉग हा कंटिन्यू करा. फर्स्ट मी जॉयचा लोशन यूज करणार आहे चेहऱ्याला, कारण का मला ती सवय झालेली आहे. जशी मी मेकअप करते तोच तुम्हाला दाखवणार आहे मी कशी रोज करते ती. आणि थोडंच घ्यायचं आहे, का माहिती आहे का, परत मग स्किन परत मग ऑइली ऑइली होणार त्यामुळे. तर आता लोशन लावून घेतलेलं आहे आणि B B cream, Pond's B B cream use करणार आहे मी. आणि थोडीच घेणार आहे, कारण का मेकअप रोज करायचा असतो, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये मी नाही यूज करत, तेवढंच नॉर्मल मेकअप असतं. कारण का ज्या वेळेस शॉर्ट व्हिडिओ असतात त्यावेळेस फिल्टर वगैरे यूज करू शकतो, मग उगाच कशाला मेकअप तापायचं, त्यामुळे थोडं थोडंच यूज करते मी. आणि खूप कमी घेतले, खूप म्हणजे तुम्हाला दिसत पण नसेल एवढं थोडंच घेतले एकदम. झालेलं आहे अप्लाय करून. जास्त मेकअप यूजच नाही करत, नाहीच. एवढंच तुम्हाला जेवढं मी रोज करते ना तोच मेकअप तुम्हाला दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि रोज मी अशीच करते, असं नाही तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं, तर असंच मेकअप असतं, कारण का रोज रोज मेकअप यूज करून परत स्किन प्रॉब्लेम होऊ शकते. तुम्ही म्हणजे चांगल्यातले पण प्रोडक्ट यूज करू शकता. माझं पण आता चाललंय प्लॅनिंग थोडं. आता फर्स्ट मी पहिले मला मेकअपचा एवढा काही वेळ वगैरे नव्हतं, म्हणजे पावडर लावायचा विषय संपला. पण आता व्हिडिओ वगैरे काढायचे लागतात, त्यामुळे हा थोडं का होईना जरा नीट नेटकं राहावं लागतं, त्यामुळे मेकअप नाही तर खरंच मी पहिले मेकअप वगैरे काहीच करत नव्हती. फक्त पावडर, ती पण मी पावडर एक यूज करायची, व्हाईट टोन म्हणून पावडर होती ती यूज करायची, आणि काजल आणि लिप बाम, दुसरं काहीच यूज करत नव्हती. आता या व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ वगैरे, ब्लॉग वगैरे असतात, फोटो वगैरे, त्यामुळे, नाही तर नाही मेकअपचं काय एवढं. तर आता ही पावडर आहे मी Oil control makeup and more M and M असं नाव आहे याचं. तर ह्याचं पण काय नसतंय, मी काय असं हीच प्रोडक्ट हाच ब्रँड वगैरे असं काय नसतंय. मी गेल्यानंतर मला जी पावडर भेटते ती मी घेऊन येते, असं काय नसतंय त्याला पण काय हेच पाहिजे म्हणून. पण माझं मी जे कसं मेकअप करते तेच तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपलं झालेलं आहे बरं का मेकअप, पन्नास टक्के झालेलं आहे. आणि ह्याच्यात ह्या मेकअपमध्ये ह्या साडीमध्ये मी व्हिडिओ काढणार आहे, तर त्या तुम्ही नक्की बघा की मी मेकअप किती केलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये कसं दिसतंय चेहरा वगैरे. तर फिल्टर असते त्यामुळे एवढं काय मेकअपचं, फक्त ज्यावेळेस तुम्ही बाहेर जाता त्यावेळेस तुम्ही चांगलं मेकअप करू शकता, पण हे स्किनसाठी चांगलं असतंय नेमकंच थोडं केलेलं, त्यामुळे मी तेवढंच करते. झालेलं आहे बरं का, आपली पावडर पण लावून झालेली आहे. आता फक्त लिपस्टिक, टिकली आणि काजळ, विषय संपला. हा हायलायटर हा काहीतरी म्हणजे मेकअपसाठी यूज केला जातं हायलायटर. तुम्हाला दिसते का, ही पावडर असते हायलायटर म्हणून. तर यांनी ही थोडी यूज केली ना, खरंच छान वाटतं मेकअप. तर ही मी ऑनलाईन मागवली होती आणि त्याच्यानंतर मला तर काही यूज करता येत नाही, तर मी रिटर्न करणार होती, पण परत बोलले जाऊ दे, कधी उपयोगी आली तर आली. पण ती मी आता डेली व्हिडिओ वगैरे बनवते ना त्यावेळेस मला यूजला येते, कारण का मी फक्त दोन ठिकाणी तुम्हाला दाखवते कुठे यूज करते ती. तर असं नेमकंच मेकअप तुम्ही करू करू शकता, काय थापाय लागत नाही. मेकअपचं एवढं काय मला कळत नाही सोडा, पण जेवढं मी करते तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की माझा मेकअप मी कशी करते. आणि बघा हातानेच मेकअप सर्व चालले आमचं झालेलं आहे, हे पण लावून. आणि आता लिपस्टिक लावायची, ती सुद्धा मी ओके.
फायनली मेकअप झालेला आहे. आता टिकली लावायची दोन. आणि हा आहे काजळ. तर हा फर्स्ट टाइम मी घेतलेला हिमालयाचा काजळ आहे. आणि आपण म्हणजे सर्व प्रोडक्ट मी घेऊन ठेवलेले, पण ते काही यूज कुठं करणार यूज कुठं करणार ज्यावेळेस यूट्यूब ओपन केलं त्यावेळेस हे उपयोगी यायला लागले मला. तर हा काजळ आहे हिमालयाचं. तर काही नाही, तुम्ही स्वस्तामध्ये सुद्धा मेकअप करू शकता, जशी मी रोज डेली करत असते. काय नाही लागत मेकअपचं, आणि जेवढं कमी यूज कराल तेवढं आपल्या स्किनसाठी चांगलं असणार आहे, एवढं सांगेन मी. कारण का प्रत्येकाची हे नसते, चांगलं प्रॉडक्ट घ्यायला घ्यायला गेल्यानंतर त्याची किंमत कोणतीही वस्तू असो तीनशेच्या वरच असते आणि तेवढा बजेट आपल्याकडे असतं नसतं. तर सध्या नवीन आहेत ताई, त्यांनी तर हे असं मेकअप केलं तरी चालते. परत तुम्ही घेऊ शकता तुमच्या बजेटनुसार प्रोडक्ट. माझं तर बघा एकदम स्वस्तात मस्त असते. ओके, इथे आहे थोडं नॉर्मल दिसतंय, नॉर्मल. तर तिथं मी रोज अशी व्हिडिओ वगैरे करताना थोडंफार लावते मेकअप, म्हणजे चांगला चेहरा दिसण्यासाठी. ते डार्क नाही आहे, ओरिजिनल आहे तिथे तीळ माझ्या, पण ते डार्क म्हणजे दिसत नाही, दिसून येत नाही, थोडा नॉर्मल दिसतंय. तर मग त्याच्यावर जास्त डार्क दिसण्यासाठी मी काजळ लावते थोडं, म्हणजे ते व्यवस्थित दिसतं. तर अशा प्रकारे आपला मेकअप बघा, आता टिकली लावली का आपला मेकअप झालेला आहे. काय नाही, सोपं असतंय, फक्त केलं पाहिजे आवडीने. जर एखादी गोष्ट आपण करायला गेलो ना की मस्त व्यवस्थित जमतं, कंटाळा आला का मग काय, मग कसं होतंय व्यवस्थित मूड पाहिजे. एखादी गोष्ट आपण करतो ना त्यावेळेस आपलं मूड पाहिजे, हां बाबा आपल्याला तर जमणार, आपण करणार आहोत. ते मनाने एखादी गोष्ट केली ना ती चांगलीच होतं, छान होतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की सांगा कमेंटमध्ये माझा मेकअप तुम्हाला कसा वाटला. आणि खूप सिम्पल असते बरं का. आणि हे पण मी आपल्या घरात आपण रे रेग्युलर यूज करतो ना कुंकू, तर तेच मी यूज करते. तर फायनली आपला लुक झालेला आहे. तर फायनली आपला मेकअप लुक झालेला आहे आणि कशी दिसते मी नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि खास तुमच्यासाठी ताई, खूप ताईंचे असतात व्हिडिओ वगैरे सर्वांसाठी, म्हणजे ता ज्यांचे चॅनल आहेत त्यांच्यासाठीच नाही तर अशा बाकीचे पण बाहेर वगैरे जायचं असतं, मेकअप कोणतं करायचं आणि सिम्पलमध्ये हा प्रोडक्ट तो प्रोडक्ट कोणता यूज करायचा. तर मी हा हे प्रोडक्ट यूज करून माझा डेली मेकअप करत असते, कारण का मला कंपल्सरी व्हिडिओ बनवायचे असतात, त्यामुळे मला मेकअप हा करावाच लागतो. पण जास्त याच्यामध्ये जास्त यूज केला ना की चेहऱ्याची सुद्धा वाट लागू शकते, त्यामुळे तेवढाच नेमकंच यूज करत असते मी. तर कसा लुक दिसते मला सांगा.
आपलं राहिले आता एक नथ घालायची राहिली, म्हणजे तुम्हाला ताई तुमच्या व्हिडिओसारखी छान दिसणार आहे. तर thank you हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. आणि माझा आता आता व्हिडिओ येतील ह्याच लुकमध्ये, तर तुम्ही नक्की बघा ह्या लुकमध्ये व्हिडिओ माझ्या तुम्हाला कशा वाटल्या आणि हा ब्लॉगसुद्धा कसा वाटला नक्की सांगा. जेवढं मी तुम्हाला म्हणजे जेवढं शॉर्टकट सिम्पल असतात गोष्टी त्या दाखवण्याचा प्रयत्न करते आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा Shwetajeet vlogला. आणि छान वाटलं तुमच्या, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पण छान वाटेल. कारण का काही नसतं मेकअपचं एवढं की हे ते लावून असं थापलं पाहिजे. जेवढं तुम्ही सिम्पल राहाल तेवढं तुम्ही.